म्हणजे दोन तीन प्रकार झाले.
हं.
त्या दोन्ही तिन्ही केसेस ज्या आमच्या समोर आहेत, ज्या एक सिक्युरिटी गार्डला मारण्याचा प्रकार झाला, ज्याचे व्हिडिओ व्हायरल झाले, ते सिक्युरिटी गार्डचं म्हणणं होतं की मराठी गई तेल लेणे, म्हणून त्याला रिॲक्शन म्हणून त्यांना तिथे मारण्यात आलं.
हं. हं. हं.
हिंसेचं समर्थन नाही, पण जे त्यांच्याकडनं बाजू आली ती. मधल्या काळामध्ये एका ब कुठल्या तरी टेलिफोनच्या गॅलरीत एक महिला म्हणते की मला नाही शिकायची गरज वाटत तुमची भाषा इथे, मला नाही माहिती मराठी वगैरे काय असतं. या कुठेतरी एक प्रकारे ही चिथावणीखोर वक्तव्य आहेत असं तुम्हाला वाटत नाही का?
नाही, लक्षात घ्या, हे चिथावणीखोर वक्तव्य नाहीत, हे क्रिएशन आहे.
ते व्हिडिओवर आहे सगळे, सदावर्तेचे सगळं व्हिडिओवर आहे.
नाही, मी सांगतो ना, बरोबर आहे ना, मी सांगतो ना, बरोबर आहे. कधी काय करतात हे, अगोदर बोलतात, एखाद्याला इन्स्टिगेट करतात, एखाद्याला प्रताडित करतात, प्रताडित केल्याच्या नंतर ते बटन दाबतात रेकॉर्डिंगचं.
हां. हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर मान बघा कुणीसुद्धा, हे पहा, आमचा भाजीवाला आहे ना, आमचा भाजीवाला मराठी असेल तरी तो की नाही गुजराती भा आज तुम्ही जर आमच्या दादरच्या मंडीत गेलात तर तुम्हाला मी अनुभव सांगतो.
हम्म.
ती ना केम छे कुणाला म्हणते माहीत आहे, आमची जरी मराठी बाई असली तरी गुजराती जर ग्राहक आला तर त्याला केम छे, म्हणजे ते भाषा आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर जर हिंदीवाला असेल तर भाईजान भाई लो ना, ये ये अच्छी है भाई, ये ये भेंडी अच्छी है.
हम्म. हम्म.
ये कोणीसुद्धा आमचा श्रमजीवी आहे ना, तो इथं ना काम करण्यासाठी आला आहे. आणि दोन उदाहरणं मी तुम्हाला मी अत्यंत प्रामाणिकपणे सांगतो. एक उदाहरण तर माझ्या ऑफिसच्या समोर स्विगीचा फेलो, स्विगी फेलो थांबला, आईस्क्रीम नॅचरल आईस्क्रीममधून तो त्याचं पार्सल घेऊन आला. त्याच्यासमोर पोरगा उभा राहिला आणि त्याच्यासोबत सुरू केलं ना त्यांनी, तेवढ्यामध्ये तो पोरगा त्याला लक्षात आलं की हे हिंदी मराठी सुरू कर रहा है. तेवढ्या तो दूर आला आणि माझ्याजवळ येऊन म्हणाला की सर ये कोई है, मैं जा रहा हूँ, मैं मेरा पार्सल लेके, मुझे ये ना ये सता रहा है. सतवण्याच्या त्या कारणात तो काय बोलायला लागला पोरगा माहिती आहे का, त्या गाडीच्या पुढं हे बाहेरून येतात, हे यांना मराठी येत नाही, काय संबंध आहे तुझा, तू त्याचा ग्राहक नाहीस. म्हणजे त्याचबरोबर एक महिला पेट्रोल पंपाच्या बाजूला जी तक्रार आम्ही भोईवाडा पोलीस स्थानकात त्या संदर्भ दिला आहे, त्या महिलेला तुम्ही बाहेर से आए हो, तुम्ही ये नाही करना वो नाही करना, त्याच्या पुढं जाऊन ती महिला शेवटी थांबून मला म्हणायला लागली, मला थांबून की सर हे भाडा भी मांग रहा है. म्हणजे Raj Thackeray चं हे जे क्रिएशन आहे, हे क्रिएशन आहे ना, लोकांनी ठरवलेलं आहे की ह्या क्षणापासून आता कसं आहे, खूप सोपं झालं व्हिडिओ बनवणं, काय एडिट करून कुठपर्यंत टाकायचं.
हम्म.
त्याच्यामुळं आमचा श्रमजीवी आहे ना, मी तुम्हाला की नाही दाव्यानं सांगतो, डंके की चोट पे सांगतो, माझा देशभरातला त्यातले त्यात मा Maharashtra तला खरा श्रमजीवी बरं का, टनटन टोलवाले नाही, टनटन टोलवाले नाही, माझे खरे श्रमजीवी आहेत ना, ते की नाही असं घामाचा थेंब पडतंय ना, त्या थेंबातून कमवलेल्या पैशावर ना आपल्या लेकरांच्या ना तोंडामध्ये मग तो बिहार, झारखंड, छत्तीसगड, गु-, गुजराती भाऊसुद्धा ना तुम्ही झेरॉक्स करताना, झेरॉक्स घेताना तो किती किती तुमच्यासोबत कृतज्ञ हे बघा, तो तो इथं प-, काही चुकीचं करण्यासाठी येत नाही.
हम्म. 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 अरे त्यांच्याबद्दल आक्षेप.
Zee चोवीस तास.